वाहतूक नियंत्रण शाखा मिरज तर्फे मिरज उपविभागीय पोलीस क्षेत्रात जोरदार कारवाई सुरू आहे. वाहतूक नियम भंग करणाऱ्या अल्पवयीन चालक, modify silencer, fancy number, triple seat, mobile talking, कर्णकर्कश हॉर्न अशा वाहतूक नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांच्यावर कारवाई करण्यात आली. दिनांक 1 ते 10 डिसेंबर कालावधीत मिरज सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तसेच त्यांच्या पथकाकडून शहरातील प्रत्येक चौकामध्ये वाहन तपासणी करून सुमारे 6,33,000चा दंड चालकांच्यावर केला आहे. त्यामध्ये मॉडिफाय सायलेन्सर असणारी 25 वाहने, ट्रिपल सीट वाहन चालवणारे 139 वाहने, मोबाईल टॉकिंगचे 63, कर्णकर्कश हॉर्न संबंधित 23 कारवाई, फॅन्सी नंबर प्लेटच्या 227 वाहनांच्यावर कारवाई, वाहनावरील डेझलिंग लाईट 3 अशा दंडाच्या कारवाईंचा समावेश आहे. एकूण 6,33,500 रुपयांच्या दंडाची आकारणी करण्यात आली आहे.
मी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा मिरज. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा सर यांनी दिलेल्या आदेशान्वये 1 डिसेंबरपासून शहरातील विविध भागातील मॉडिफाईड सायलेन्सर, अल्पवयीन मुलांकडून विना वाहन चालवणे, डेझलिंग लाईट, त्याचप्रमाणे ट्रिपल सीट, मोबाईल टॉकिंग, कर्कश हॉर्नचा वापर करणे इत्यादी वाहन चालकावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार शहरातील विविध चौकात आपण मिरज वाहतूक शाखेअंतर्गत पथकं नेमली होती. या पथकांच्या अन्वये आपण जवळपास एकूण डेझलिंग लाईट 3 कारवाया, मॉडिफाईड सायलेन्सरच्या 25 कारवाया, फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण 227 कारवाया, ट्रिपल सीट 139 कारवाया, मोबाईल टॉकिंग 63 कारवाया, कर्कश हॉर्नचा वापर 23 कारवाया अशा एकूण 710 कारवाया केल्या होत्या. त्या अंतर्गत एकूण 6,33,500 रुपये दंड आकारण्यात आला. सदर एकूण दंडापैकी रोख 2,70,650, इतका दंड वसूल करण्यात आला आहे. शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे. पुढेही ही कारवाई चालू राहील. या अनुषंगाने मी मिरज विभागातील सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की येत्या 14 तारखेला लोक अदालत आहे. या लोक अदालतीमध्ये आपले जे काही प्रलंबित दंड असतील ते आपण कोर्टामध्ये, मिरज कोर्टामध्ये भरू शकता. तसेच सदर दंडाच्या अनुषंगाने आपल्या काही अडचणी असतील, आपल्या काही तक्रारी असतील तर आपण वाहतूक नियंत्रण शाखा मिरज येथे तक्रार नोंदवू शकता किंवा येऊ शकता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.